सोमवार दहा नोव्हेंबर संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी राजधानी दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ एका कारमध्ये मोठा स्फोट झाला. स्फोट एवढा भयंकर होता की यात तेरा जणांचा मृत्यू झाला, वीस पेक्षा जास्त लोक जखमी झाले. या स्फोटानं राजधानी दिल्लीसह अख्खा देश हादरला. स्फोट झाल्यानंतर एनआयएची टीम तातडीनं घटनास्थळी पोहोचली. तपास सुरू झाला आणि तपासातून एका मोठ्या व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलचा पर्दाफाश झाला. यात पुलवामाचा Dr. Umar Nabi हा मास्टरमाइंड असल्याचं समोर आलं. त्याच्या साथीदारांना अटक करण्यात आली. बुधवारी केंद्र सरकारनं या घटनेला दहशतवादी हल्ला घोषित केलं. आता या स्फोटाच्या तपासात अनेक गोष्टी उघड होत आहेत. हा स्फोट एका चालत्या गाडीत झाला आणि स्फोटासाठी ज्या बॉम्बचा वापर करण्यात आला तो प्रीमॅच्युअर होता, म्हणजेच पूर्णपणे तयार झालेला नव्हता हे समोर आलंय. याचाच अर्थ दहशतवाद्यांनी गडबडीत हा स्फोट घडवून आणला. पण असं का घडलं? दहशतवाद्यांनी दिल्लीत प्रीमॅच्युअर बॉम्ब का फोडला? बॉम्बचा स्फोट चालत्या गाडीत कसा झाला? यात पोलिसांच्या एका ट्विटचा काय रोल आहे? त्या दिवशी दिल्लीत नक्की काय घडलं याची थरारक स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. डॉक्टर उमर मोहम्मद नबी मूळचा काश्मीरच्या पुलवामाचा रहिवासी. सोमवारी लाल किल्ल्याजवळ ज्या I twenty कारमध्ये स्फोट झाला ती कार डॉक्टर उमर चालवत होता. या स्फोटात उमरचाही मृत्यू झाला. पण उमरनं प्रीमॅच्युअर बॉम्बचा स्फोट का घडवून आणला आणि स्फोटाच्या वेळी तो स्वतः कारमध्ये का बसला होता? या प्रश्नांची उत्तरं जम्मू काश्मीर पोलिसांच्या दोन ट्विटमधून मिळाली आहेत. सोमवार दहा नोव्हेंबर दिल्लीत ज्या दिवशी स्फोट झाला त्या दिवशी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी जम्मू काश्मीर पोलिसांच्या ऑफिशियल एक्स हँडलवरून एक पोस्ट आली. ही पोस्ट म्हणजे एक प्रेस रिलीज होती. यात म्हणलं होतं की जम्मू काश्मीर पोलिसांनी एका इंटरस्टेट ट्रान्सनॅशनल टेरर मॉड्यूलचा पर्दाफाश केलाय. त्याच्या लिंक्स जैश ए मोहम्मदशी जुळलेल्या आहेत. या प्रकरणात सात जणांना अटक केल्याचंही त्यात म्हणलं होतं. पोलिसांनी ज्यांना अटक केली त्यांची नावंही प्रेस रिलीजमध्ये जाहीर केली होती. या प्रेस रिलीजच्या शेवटी लिहिलेलं एक वाक्य महत्त्वाचं आहे. त्यात म्हणलं होतं की या सात जणांशिवाय आणखी काही लोकांची माहितीही मिळाली आहे, त्यांना लवकरच अटक केली जाईल. जम्मू काश्मीर पोलिसांच्या या पोस्टनंतर पुढच्या पाच तासात लाल किल्ल्याजवळ स्फोट झाला. आता या पोस्टचा आणि दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोटाचा काय संबंध आहे ते समजून घेऊ. बॉम्बस्फोटाच्या एक दिवस आधी म्हणजे नऊ नोव्हेंबरला जम्मू काश्मीर पोलिसांनी दिल्लीजवळच्या फरीदाबाद इथल्या al falah युनिव्हर्सिटीजवळ एका घरात छापा टाकला होता. त्या घरातून पोलिसांना जवळपास साडेतीनशे किलो अमोनियम नायट्रेट मिळालं होतं. त्यानंतर आणखी काही ठिकाणी छापे टाकण्यात आले. या छाप्यांमधून पोलिसांनी एकूण दोन हजार नऊशे किलो अमोनियम नायट्रेट जप्त केलं. पोलिसांनी फरीदाबादच्या ज्या घरात छापा टाकला होता ते घर डॉक्टर मुजम्मिल यांना भाड्यानं घेतलं होतं. Dr umar nabi हा डॉक्टर मुजम्मिलचा साथीदार. उमरला या छाप्यांची माहिती मिळाली होती. त्या रात्री तो दिल्लीच्या आसपास स्फोटकांनी भरलेली I twenty car घेऊन फिरत होता. दहा नोव्हेंबरच्या सकाळी आठ वाजता डॉक्टर उमर ही कार घेऊन फरीदाबादहून दिल्लीमध्ये दाखल झाला. त्यानं बदरपूर बॉर्डर मार्गे दिल्लीत एंट्री केली. तिथून तो थेट दिल्लीच्या ओखला इंडस्ट्रियल एरियात गेला. तिथल्या एका पेट्रोल पंपावर त्यानं कारमध्ये पेट्रोल भरलं. दुपारपर्यंत तो तिथंच थांबला.
दुपारच्या वेळी उमर ही कार घेऊन दिल्लीच्या कॅनॉट प्लेस परिसरात आला. कॅनॉट प्लेस म्हणजे दिल्लीचा मध्यवर्ती आणि अत्यंत गजबजलेला भाग. उमर दुपारी दीडच्या सुमारास कॅनॉट प्लेसमध्ये होता. नेमकं त्याच वेळी म्हणजे एक वाजून चाळीस मिनिटांनी जम्मू काश्मीर पोलिसांनी ती पोस्ट केली, ज्यात त्यांनी टेरर मॉड्यूलचा पर्दाफाश करून सात जणांना अटक केल्याचं म्हणलं होतं. त्या सात जणांमध्ये डॉक्टर मुजम्मिलचाही समावेश होता. सामान्यतः डॉक्टर उमर सारखे दहशतवादी पोलिसांचे सोशल मीडिया अकाउंट फॉलो करत असतात. साहजिकच जम्मू काश्मीर पोलिसांनी टाकलेली ही पोस्ट उमरनं पाहिली असावी आणि तो घाबरला असावा. आपले साथीदार पकडले गेलेत आणि आपल्यालाही अटक होऊ शकते याची जाणीव त्याला झाली असावी. जम्मू काश्मीर पोलिसांची ही पोस्ट आल्यानंतरच उमर ती कार कॅनॉट प्लेसहून घेऊन निघाला आणि लाल किल्ल्याच्या परिसरात दाखल झाला. दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी उमरनं ती कार लाल किल्ल्याच्या पार्किंग एरियामध्ये पार्क केली. पुढचे तीन तास ही कार त्याच पार्किंगमध्ये होती आणि उमरही कारमध्येच बसून होता. कारमधल्या स्फोटकांसोबत. वेळ संध्याकाळचे सहा वाजून दहा मिनिटं. जम्मू काश्मीर पोलिसांनी आपल्या एक्स अकाउंटवरून आणखी एक पोस्ट केली. या पोस्टमध्ये एक वाक्य लिहिलं होतं, you can run but you can't hide. म्हणजेच तुम्ही पळू शकता पण तुम्ही लपू शकत नाही. ही पोस्ट कोणासाठी होती हे क्लिअर होतं. या अर्थातच फरार असणाऱ्या डॉक्टर उमरसाठी होती. जम्मू काश्मीर पोलीस उमरच्या मागावर होते आणि तो त्यांना चकवा देऊन ठिकठिकाणी लपत होता. पोलिसांनी टाकलेली ही पोस्ट उमरनं पाहिली असावी आणि तो आणखी घाबरला असावा. पोस्ट आपल्यासाठी आहे आणि पोलीस आपल्यालाच शोधतायत असा त्याचा समज होणं साहजिकच होतं. संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी ही पोस्ट आली आणि तीन तासांपासून एकाच ठिकाणी थांबलेली उमरची गाडी पुढच्या तेरा मिनिटात तिथून निघाली. सहा वाजून तेवीस मिनिटांनी उमर गाडी घेऊन लाल किल्ल्याच्या पार्किंगमधून बाहेर आला. त्यानं पार्किंगचे पैसे दिले, युटर्न घेतला आणि तिथून निघाला. पण त्याची गाडी ट्रॅफिकमध्ये अडकली आणि पुढच्या काही मिनिटात लाल किल्ल्याच्या परिसरातच उमरच्या गाडीचा स्फोट झाला. आता उमरनं हा स्फोट का घडवून आणला तर अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्या स्फोटाचं प्लॅनिंग आधी झालेलं नव्हतं. स्फोट अचानक झाला. दहशतवादी घाबरल्यामुळे गडबडीत हा स्फोट करण्यात आला. आता या सगळ्या लिंक जोडल्या तर संपूर्ण चित्र स्पष्ट होतं. नऊ नोव्हेंबरला फरीदाबादमध्ये जम्मू काश्मीर पोलिसांचे छापे, या छाप्यांमध्ये डॉक्टर मुजम्मिलच्या घरातून अमोनियम नायट्रेट सापडणं ही माहिती मिळाल्यानंतर डॉक्टर उमरचं घाबरून दिल्लीत ठिकठिकाणी लपणं, जम्मू काश्मीर पोलिसांचे दोन ट्विट आणि त्यानंतर झालेला प्री मॅच्युअर बॉम्बचा स्फोट, हे सगळं एकमेकांशी कनेक्टेड होतं. लाल किल्ल्याजवळ हा स्फोट झाल्यानंतर सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झाली. ही पोस्ट स्फोटाच्या आधी साधारण तीन तास रेडिटवर टाकण्यात आली होती. पोस्ट टाकणाऱ्यानं म्हणलं होतं की मी बारावीचा विद्यार्थी आहे, मी आत्ताच शाळेतून आलोय आणि मला लाल किल्ल्याच्या परिसरात सगळीकडे पोलीस आणि आर्मीचे जवान दिसतायत, इथं काहीतरी घडतंय का असं या पोस्टमध्ये विचारण्यात आलं होतं. याचा अर्थ काय तर पोलिसांना उमर लाल किल्ल्याच्या परिसरात आहे हे कळलं होतं. ते तिथे त्याचा शोध घेत होते. उमरलाही आपण पकडले जाऊ याची भीती होती, त्यामुळेच तो कारमधून बाहेर आला नाही. पण तो तिथून निघण्याच्या प्रयत्नात असताना हा स्फोट झाला. काही माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार या दहशतवाद्यांना बाबरी मस्जिद पाडल्याचा बदला घेण्यासाठी सहा डिसेंबरला दिल्लीत स्फोट घडवायचे होते. त्याचप्रमाणे अयोध्येतही ते एका हल्ल्याच्या तयारीत होते. पुढे सव्वीस जानेवारीलाही हल्ला करण्याचा त्यांचा प्लॅन होता, पण फरीदाबादमधल्या छाप्यानंतर त्यांचे सगळे प्लॅन्स फेल गेले. त्यामुळे उमरनं गडबडीत लाल किल्ल्याजवळ हा स्फोट घडवला असण्याची शक्यता वर्तवली जाते. आता या स्फोटाचा सखोल तपास सुरू आहे. स्फोटाच्या काही लिंक्स तुर्कीशी पण जुळत असल्याचं दिसतंय. या स्फोटाच्या आधी डॉक्टर उमर आणि डॉक्टर मुजम्मिल तुर्कीला जाऊन आले होते. ते तिथं हँडलर्सला भेटायला गेल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. त्यामुळे आता हा सगळा कट तुर्कीतून ऑपरेट होत होता का, या दिशेनेही तपास सुरू आहे. त्यातून आणखी काय समोर येतं, यात आणखी कोणते खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.